गेल्या काही दिवसांपासून बार्शी, भूम आणि परंडा तालुक्यामध्ये बिबट्याने कहर माजवला आहे. अनेक शेतकऱ्यांची जनावरं त्या ठिकाणी फाडून अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बार्शी, भूम आणि परांड्याच्या सरहद्दीवरती त्या ठिकाणी बिबट आणि बिबट्याची काही पिल्ले आढळले असल्याचे या ठिकाणी सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार समोर आले आले आहे. बिबट हा जंगली हिंस्र प्राणी असून त्यांनी माणसांवरती देखील हल्ला केलेला आहे. या माणसांवरती झालेल्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये मोठ्या भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभाग देखील मोठ्या शर्तीचे प्रयत्न करत आहे. या ठिकाणी वन विभागाच्या वतीने सोलापूरची रेस्क्यू टीम देखील त्या ठिकाणी कार्यरत करण्यात आलेली आहे. वन विभाग सतर्कता बाळगत असून नागरिकांनी देखील स्वतःची आणि आपल्या परिवाराची, जनावरांची काळजी घेण्याचे आवाहन बार्शी वन विभागाच्या वनाधिकारी अलका करे यांनी केले आहे.